त्या ठिकाणी प्रारंभ केलेला आहे. आणि ज्या वेळेला यज्ञ चालू असताना एक दिवसाचा प्रसंग की त्या यज्ञामध्ये भगवान परमात्म्याचे शिष्य असणारे, भगवंताचे भक्त असणारे शुकाचार्य आणि त्या शुकाचार्य महाराजांचे शिष्य असणारे सूतजी, सूतजींचं आगमन त्या ठिकाणी नैमिषारण्य क्षेत्रामध्ये झालं. ज्या वेळेला सौनकादिकांनी पाहिलं की महान भगवत भक्त ज्ञानी असणारे सूतजी, त्यांचं आपल्या या यज्ञामध्ये आयोजन झालेलं आहे, आगमन झालेलं आहे, मनातून आनंद झाला ऋषींना आणि ऋषी महात्मे सूतजींच्या चरणावरती नतमस्तक होत आहेत. बोलिये सूतजी महाराज की जय. सूतजी महाराजांचं आगमन झालं, सर्वांना आनंद झाला. आणि ज्या दिवशी आपण एखादं भगवत कार्य करतोय आणि भगवत कार्यामध्ये एखाद्या भगवत भक्ताचं अचानक जर येणं झालं ना, तर ती भगवंताची कृपा समजावी. अचानक एखाद्या भगवत भक्ताचं आगमन झालं, सर्व ऋषी महात्म्यांना आनंद झाला. अनायासे त्या ठिकाणी सूतजींचं दर्शन झालं. आणि खऱ्या संतांचं दर्शन जीवनामध्ये होणं ही गोष्ट तेवढी सोपी नाहीये गड्या. खरे संत भेटणं ही गोष्ट खरं तर अवघड आहे. संतांनी सांगितलंय की बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेठी करुणा केली. भगवान परमात्म्याची कृपा झाल्याशिवाय संतांचं दर्शन शक्य नाही. आज सूतजींचं दर्शन झालं, <clears throat> सौनकादिकांना मनातून आनंद झाला. पण सूतजींचं दर्शन होण्यासाठी आता खरे संत कुणालाही दर्शन देत नसतात, विनाकारण सहजच कुणालाही दर्शन होत नाही. दर्शन त्यांनाच देतात ज्यांचा अधिकार आहे, ज्यांच्या जीवनात काहीतरी साधना आहे, अशाच लोकांना संतांचं दर्शन होतं. आपल्याला जर वाटत असेल की आपल्याही जीवनामध्ये खरे संत आपल्याला भेटावे, आपल्यालाही खऱ्या संतांचं दर्शन व्हावं, त्याच्यासाठी आपल्याला काही प्रकारचा बदल आपल्यामध्ये करावा लागेल. जसा की ऋषी महात्म्यांनी स्वतःमध्ये बदल केलेला होता. काय बदल केला होता उदाहरणाने सांगेल मी तुम्हाला. आपण सर्व शेतकरी आहात. शेतामध्ये जेव्हा आंब्याच्या झाडाला फळ येतात पहा, आणि ते आंब्याचे फळं मोठी झाली की ती पाडायला लागतात, हा ना, कोयीला लागतात आणि नंतर पाडायला लागतात. आंबा पाडायला लागल्याच्या नंतर जो पोपट असतो त्या पोपटाला मिस कॉल द्यावा लागतो का हो?
एखादा व्हॉट्सअपचा मेसेज सोडावा लागतो का पोपटाला की आंबा पाडायला लागलाय, तुम्ही यावं आणि आंब्याचा आस्वाद घ्यावा, असं सांगावं लागतं पोपटाला? नाही सांगावं लागत. आंबा जर का पाडायला लागला ना तर तो पोपट आपोआप येऊन बसतो त्या फळावर आणि त्याचा स्वाद घेत असतो. त्याच्यासाठी त्या फळाने काय केलेलं असतं, लक्ष देऊन ऐका थोडंसं. त्या आंब्याने काय केलेलं असतं की आपल्या स्वतःमध्ये त्याने बदल केलेला असतो. बदल, मग काय बदल केलेला असतो आंब्याने? आंब्याने पहिल्यांदा आपल्या ठिकाणी असलेला जो निबरपणा आहे ना, तो निबरपणा आंब्याने कमी केलेला असतो. थोडंसं लक्ष देऊन ऐका बरं का. निबरपणा कमी केलेला असतो आणि तो आंबा असा नरम झालेला असतो. कसा? पाडायला लागल्यानंतर. हा, तुम्ही शेतकरी आहात, तुम्हाला अगदी पटण्यासारखे उदाहरण मी सांगणार आहे, तुमच्या डोक्यावरून जाईल असे प्रसंग मी सांगणार नाही, पण त्याच्यासाठी तुमचं लक्ष असणं फार गरजेचं आहे. आंब्याने काय केलं, आपला निबरपणा टाकून दिला, थोडासा नम्रपणा ज्याला म्हणू आपण, नम्रता धारण केली, नरमपणा धारण केला. दुसरा गुण आंब्याचा, आंब्याने दुसरा जो आपला दोष टाकला तो म्हणजे आपला तुरटपणा. आपला जो आंबटपणा, तुरटपणा होता तोही टाकला. आता तो आंबा कसा झाला होता, थोडासा गोड झाला होता. पाडायला लागल्यानंतर आंबा गोड झाला, त्याने स्वतःतला तुरटपणा टाकून दिला आणि आंब्याने स्वतःतला टणकपणा टाकून दिला. हे तीन दोष जेव्हा आंब्याने टाकले तेव्हा पोपट आपोआप येऊन आंब्याचा स्वाद घेतो. आता त्याच प्रकारे आपल्यालाही जर वाटत असेल ना खऱ्या गुरुचं, खऱ्या संतांचं आपल्याला दर्शन व्हावं असं जर वाटत असेल ना, तर आपल्याला सुद्धा आपल्या अंतःकरणातले काही जे दोष आहेत, जे विकार आहेत, ते विकार आपण अगोदर बाजूला केले पाहिजे गड्या. जो अभिमान रूपी टणकपणा आपल्यामध्ये भरलेला आहे ना, भरलेला आहे ना, प्रत्येकांमध्ये काही ना काही अभिमान असतोच. पहा, कशाचा ना कशाचा अभिमान प्रत्येकाला असतोच. मग कुणाला संपत्तीचं असेल, कुणाला सत्तेचं असेल, कुणाला अधिकाराचं असेल, तर कुणाला सौंदर्याचं असेल, कुणाला पैशाचं असेल, काही ना काही अभिमान आपल्या अंतःकरणामध्ये भरलेला असतो. मग जोपर्यंत आपण तो अभिमान टाकणार नाही आणि आपल्यामध्ये नरमपणा अर्थात आपल्या ठिकाणी नम्रता धारण करत नाही, तोपर्यंत संत आपल्याला भेटणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
दुसरा दोष आपण टाकला पाहिजे, जो कुविचारांचा, दुसऱ्यांबद्दल जे वाईट विचार आपल्या मनात येतात ना, त्या कुविचारांचा तुरटपणा, आंबटपणा आपण टाकला पाहिजे गड्या. आणि चांगले विचार आपल्या अंतकरणामध्ये धारण केले पाहिजे. काम क्रोधादिक जो हिरवटपणा आपल्यामध्ये आहे ना, तो हिरवटपणाही आपण टाकला पाहिजे. जे काही वाईट गुण आहेत आपल्यामधले, ते वाईट गुण आपण सोडले पाहिजे. वेगळा परमार्थ करण्याची आपल्याला काही गरज नाही आहे. परमार्थ परमार्थ म्हणजे काय गड्या, तर जे वाईट गुण आहेत आपल्यातले ते सोडून देणं म्हणजेच परमार्थ आहे. ज्या दिवशी आपण वाईट विचार, वाईट गुण त्याचा त्याग करू ना, त्या दिवशी खरे संत आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही. आदत बुरी सुधार लो, लक्षात घ्या, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. दृष्टि में तेरी खोट है, दुनिया निहारता. दृष्टि में तेरी खोट है, दुनिया निहारता. वाणी में अमृत घोल दो, वाणी में अमृत घोल दो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. पार्वती पते हर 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 महादेव. काय करावं लागेल? हा, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. दृष्टी में तेरी खोट है, दुनिया निहारता. अरे, आपली नजर जर स्वच्छ असेल ना, तर आपल्याला सगळं जग त्या ठिकाणी स्वच्छ दिसत असतं. म्हणून आपण त्या ठिकाणी आपल्या ठिकाणी ज्या वाईट सवयी आहेत त्या सोडून दिल्या ना की खरे संत आपल्याला त्या ठिकाणी भेटत असतात. काय झालं, बंद झालं?